पवारांच्या या कार्यकर्त्याला वाल्मीक कराड सुद्धा घाबरत होता. कराड आणि त्याचं वैर म्हणूनच बीडचे हत्याकांड वाढत गेले. पक्की मैत्री ते कट्टर शत्रू, कोण होता तो व्यक्ती? नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मकोका अंतर्गत आरोपी वाल्मिक कराडचा आणि त्याच्या टोळी सोबतचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सध्या वाल्मिक कराड एस आय टीच्या कोठडीत आहे, परंतु तो बाहेर असताना त्याचा एक शत्रू होता असं एका रिपोर्टमध्ये सांगण्यात आले. त्याचं नाव आहे बबन गीते. हे तेच बबन गीते आहेत ज्यांना खुनाच्या प्रकरणात अडकवल्याचा आरोप केला जातोय. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बबन गीतेंना खुनाच्या प्रकरणात अडकवलं असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. बबन गीते आणि वाल्मिक कराड हे दोघे जुने मित्र होते, परंतु वर्चस्वाच्या लढाईमध्ये ते दोघे दुश्मन झाले असं एका मीडियाच्या रिपोर्टमध्ये सांगितलं गेले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बबन गीते यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता, परंतु त्यांच्यावर आंधळे खून प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. बबन गीतेंनी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केल्याने वाल्मिक कराडांनी त्यांच्याशी वैर धरलं होतं असं सांगण्यात येते. जोपर्यंत मी बबन गीतेला मारत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही अशी शपथच वाल्मिक कराड यांनी घेतली होती असं देखील मीडिया रिपोर्टनुसार कळतंय. दुसरीकडे बबन गीतेंनी देखील जोपर्यंत मी वाल्मिकला मारणार नाही तोपर्यंत दाढी मिशा काढणार नाही असा निश्चयच केल्याची माहिती आहे. परळीमध्ये बबन गीते यांचा मोठा दरारा आहे आणि तोच दरारा आता वाल्मिक कराड यांचा देखील समोर आलेला आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार ही सगळी माहिती समोर आली आहे. आंधळे खून प्रकरणात बबन गीते सध्या फरार असल्याची माहिती आहे. याही प्रकरणात कराडचं नाव असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. आता या रिपोर्टमध्ये किती तथ्य आहे हे येत्या काही दिवसांमध्ये माहिती होईलच. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.